महायुती सरकारची लाडकी बहीण योजना राज्यात सुरू झाली असून पहिले दोन हप्ते खात्यात जमा झाले आहे. यानिमित्त राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस रविवारी दिनांक 18 ऑगस्ट रोजी लाडक्या बहिणीशी ऑनलाईन संवाद साधणार आहेत. हा कार्यक्रम दी यश फाउंडेशनच्या नर्सिंग कॉलेजच्या मैदानावर सायंकाळी 4 वाजता होणार असल्याची माहिती विधानसभा क्षेत्र प्रमुख बाळ माने यांनी पत्रकार परिषद दिली. या पत्रकार परिषदेला महिला प्रदेश चिटणीस शिल्पा मराठे, महिला जिल्हाध्यक्ष सुजाता साळवी, शहराध्यक्ष राजन फाळके, जिल्हा सरचिटणीस सतीश नलावडे, भाई जटार, राजन पटवर्धन आदींसह पदाधिकारी उपस्थित होते.
जिल्हा कार्यालयामध्ये मी आपलं सगळ्यांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. आजच्या पत्रकार परिषदेचा प्रामुख्यानं उद्देश म्हणजे भारतीय जनता पार्टीचे नेते, माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब हे उद्या दिनांक 18 ऑगस्ट रोजी या राज्यातल्या सगळ्या आपल्या भगिनींशी संवाद साधणार आहेत आणि त्यामुळं महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्यामध्ये हा कार्यक्रम उद्या संध्याकाळी 5 वाजता ऑनलाईन पद्धतीने होणार आहे. आदरणीय देवेंद्रजी फडणवीस उर्फ सगळ्या लाडक्या बहिणींचा देवाभाऊ ज्यांना आपण म्हणतो, हे उद्या मुंबईमध्ये संध्याकाळी अंधेरी येथून हा संवाद साधणार आहेत आणि त्यामुळे प्रत्येक जिल्ह्यामध्ये व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारा डिजिटली टू वे सिस्टीमनी रत्नागिरी जिल्ह्यातल्या सुद्धा हजारो भगिनींशी भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीनं हा कार्यक्रम रत्नागिरीमध्ये मिरजोळ येथील कोस्टगार्डचा जो एअरपोर्ट आहे त्याच्या बाजूला यश फाउंडेशनचं जे नर्सिंग कॉलेजचं क्रीडांगण आहे त्या क्रीडांगणावरती हा कार्यक्रम होणार आहे. कार्यक्रम जरी 5 वाजता होणार असला तरी मी रत्नागिरी जिल्ह्यातल्या भगिनींना आपल्या वतीनं या ठिकाणी उद्या सायंकाळी 4 वाजता त्या ठिकाणी निमंत्रित करणार आहे. कारण लाडक्या बहिणीचा देवाभाऊ तेव्हा लाडक्या बहिणीचे लाडके देवाभाऊ अशा प्रकारची टॅगलाईन घेऊन संपूर्ण राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीनं अशा प्रकारचे कार्यक्रम होणार आहेत आणि त्यामुळे आपल्या भगिनींशी संवाद साधणार आहेत. राज्य सरकारच्या माध्यमातून सामाजिक आर्थिक उन्नती होण्याच्या दृष्टीनं एक मदतीचा हात म्हणून मध्य प्रदेश सरकारच्या धर्तीवरती महाराष्ट्रामध्ये सुद्धा देवेंद्र फडणवीस साहेबांनी लाडली बहिणा योजना जी मध्य प्रदेशमध्ये होती किंवा आहे त्या पद्धतीचं महाराष्ट्रातल्या भगिनींना सुद्धा काही थोडी मदत व्हावी या दृष्टीनं प्रतिमहा 1500 रुपये अशा प्रकारचं एक मदतीचा हात देण्याच्या दृष्टीची योजना आणली आणि गेल्या 2 दिवसापूर्वी अनेक भगिनींच्या खात्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून 2 महिन्याचे 3000 रुपये त्या ठिकाणी राज्य शासनाच्या माध्यमातून पोहोचवण्याची व्यवस्था झाली. उर्वरित अशा प्रकारची व्यवस्था निरंतर सुरू राहणार आहे आणि ह्या योजनेचा जो एकंदरीत हेतू आहे तो महाराष्ट्रातल्या दीनदुबळ्या ज्या महिला भगिनी आहेत त्यांना राज्य शासनाच्या वतीनं जे राज्यकर्ते आहेत यांच्याकडून हा निरंतर मानधनाचा जो मोबदला आहे, मदतीचा जो हात आहे तो मिळणार आहे. याच्यामध्ये याची आर्थिक तरतूद राज्य सरकारने पूर्णपणानं केलेली आहे. काही ठिकाणी असं बोललं जातं की या ठिकाणी हे पैसे 2 महिन्यापुरतेच आहेत, निवडणूक कालापुरतीच आहेत, परंतु आदरणीय नरेंद्र मोदीजी या देशामध्ये तिसऱ्यांदा निवडून आले आणि त्यावेळेला भारतीय जनता पार्टीचा मूळ जो ध्येय आहे ते म्हणजे अंत्योदयाचा आहे. एकात्म मानव दर्शन ही जी तत्वज्ञान किंवा फिलॉसॉफी घेऊन आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते काम करतोय ते म्हणजे गरीबातल्या गरीबातल्या शेवटच्या माणसाचं कल्याण झालं पाहिजे. या पद्धतीनं कल्याणकारी योजना गेल्या 10 वर्षामध्ये आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदींनी आणल्या. तशाच पद्धतीची योजना मध्य प्रदेशमध्ये तत्कालीन मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री शिवराज सिंग चौहान साहेबांनी ही योजना त्या ठिकाणी आणली आणि त्याला चांगल्या प्रकारचा प्रतिसाद मिळून एक चांगला मदतीचा हात मिळाला. त्याच धर्तीवरती महाराष्ट्र शासनाने सुद्धा एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली अजित पवार आदरणीय साहेब उपमुख्यमंत्री आणि देवेंद्रजी उपमुख्यमंत्री यांनी या सगळ्या सरकारचा नेतृत्व करतायत आणि त्यामुळं देवाभाऊंच्या मनामध्ये असं आलं होतं की सोमवारी रक्षाबंधन आहे 19 तारखेला, तर या सगळ्या राज्यातल्या लाडक्या भगिनींशी आपण संवाद साधावा म्हणून उद्याचा कार्यक्रम हा भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेश यांच्या मदतीनं, यांच्या माध्यमातून हा संवादाचा भगिनींची कार्यक्रम आहे आणि त्यामुळे प्रातिनिधिक भगिनींना सुद्धा रत्नागिरीतल्या देवेंद्र फडणवीस साहेबांशी ऑनलाईन द्वारे त्या ठिकाणी त्यांच्याशी संवाद साधता येणार आहे. ही एका अर्थानं सगळ्या महाराष्ट्रातल्या भगिनींना पर्वणी आहे. रत्नागिरीमध्ये या सगळ्या उद्याच्या कार्यक्रमाचं नेतृत्व प्रदेश सरचिटणीस, प्रदेश चिटणीस महिला मोर्चाच्या शिल्पाताई मराठे, जिल्हा महिला मोर्चाच्या अध्यक्षा सभापती सुजाताताई साळवी, रत्नागिरी शहराच्या महिला मोर्चाच्या अध्यक्षा पल्लवीताई पाटील, रत्नागिरी उत्तरच्या महिला मोर्चाच्या अध्यक्षा सौभाग्यवती स्नेहाताई चव्हाण आणि रत्नागिरी दक्षिणच्या महिला मोर्चाच्या अध्यक्षा सौभाग्यवती सायलीताई शिंदे या आमच्या भगिनी त्याचं नेतृत्व करणार आहेत. आणि त्या व्यतिरिक्त संपूर्ण महिला मोर्चा, भारतीय जनता पार्टी, भारतीय जनता पार्टीतले विविध सेल, आघाड्या, मोर्चा, अनुसूचित जाती जमाती मोर्चा, अल्पसंख्याक मोर्चा, कामगार मोर्चा आणि याचं सगळ्याचं नेतृत्व भारतीय जनता पार्टीचा महिला मोर्चा या ठिकाणी करणार आहे. संयोजिका म्हणून शिल्पाताईंचं जबाबदारी आहे, परंतु प्रामुख्यानं सुजाताताई साळवी गेले वर्षभर एक चांगला सक्षम महिला मोर्चा या जिल्ह्यामध्ये घडवण्याकरता त्यांच्या सगळ्या सहकारी भगिनींच्या माध्यमातून प्रयत्न करतायत. आणि त्यामुळं आज या ठिकाणी निमंत्रित करताना मला आनंद होतोय की उद्या हा कार्यक्रम जरी ऑनलाईन 5 वाजता असला तरी सगळ्या रत्नागिरी जिल्ह्यातील महिला भगिनींनी, माझी विनंती आहे, ज्या बचत गटातल्या महिला भगिनी आहेत, CRP आहेत, ग्रामसंघाच्या महिला भगिनी आहेत, त्या व्यतिरिक्त विविध सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या महिला भगिनी आहेत, यांनी उद्या ठीक 4 वाजता सायंकाळी मिरजोळे MIDC येथील कोस्टगार्ड एअरपोर्टच्या नजीकचं जे यश फाउंडेशनचं नर्सिंग महाविद्यालय आहे त्याच्या प्रांगणामध्ये त्या ठिकाणी हा कार्यक्रम होणार आहे. कार्यक्रमाला गर्दी होणार असल्यामुळं 4 वाजताच आम्ही सगळ्यांना सस्नेह या ठिकाणी निमंत्रित केलेलं आहे. आणि एक चांगल्या प्रकारचा देवेंद्र भाऊंशी, देवाभाऊंशी संवाद या सगळ्या लाडक्या बहिणींशी होणार आहे, याकरता मी आपल्याला या ठिकाणी निमंत्रित केलं होतं. धन्यवाद.